याची मी घोषणा करतो. या पादुका फलटणच्या राजघराण्याकडून नाईक निंबाळकर देवस्थान ट्रस्टला आज वाहिल्या गेल्या आणि संभाजी जन्माचा सोहळा ज्या ठिकाणी वास्तविक व्हायलाच हवा होता त्या ठिकाणी तो आज सुरू होतोय. याचं कारण संभाजी महाराजांचा पुतळा आत्तापर्यंत फलटणमध्ये नव्हता, तो यावर्षी पुतळाही आला, संभाजी महाराजांचा जन्मोत्सवही सुरू झाला. वंश परंपरेने जितक्या पिढ्या हे गाव नांदेल तितक्या पिढ्या हा ट्रस्ट असेल, तितक्या पिढ्या हे रामाचं मंदिर असेल, हा राजवाडा असेल, तोपर्यंत हा उत्सव कायम चालत राहील. या उत्सवाचं वैशिष्ट्य हे आहे की या उत्सवामध्ये हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, सिंधी, गुजराती, ब्राह्मण, मराठा, सुतार, चांभार, कुंभार, महार, दलित वर्ग या सर्वांचा सहभाग असावा. राजकारण कुठेही या उत्सवात नसावं, कारण हे महाराष्ट्राचं दैवत आहे. या हेतूनी सर्व गावांनी, सर्व माणसांनी, सर्व समाजांनी या ठिकाणी एकत्रित येऊन हा कार्यक्रम पार पाडावा एवढी मी सदिच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. ह्याच कार्यक्रमाचं स्वरूप अतिशय मोठ्या प्रमाणावर पुढच्या वर्षीपासून चालू होईल. मग ती शोभायात्रा असो किंवा भाषणं असो किंवा संभाजी महाराजांचा इतिहास सांगण्याचा असो किंवा संभाजी महाराजांचे जे आता शोज होतात, नाटकं होतात, ती सगळी नाटकं असोत. ह्या स्मृती महोत्सवात आज 14 मेला मालोजीराजांचा निर्वाण दिन आहे. याच दिवशी ही ज्योत या सईबाई साहेबांच्या पोटी आली आणि पुरंदरवर एका छाव्याचा जन्म झाला. हा दिवस आणि हा पुढचा 25 मेपर्यंतचा शिवाजीराजांच्या वाढदिवसापर्यंतचा आठवडा आपण स्मृती महोत्सव म्हणून मनवत असतो दरवर्षी. त्यानुसार छत्रपती संभाजी महाराजांचा हा पालखीचा सोहळा हा कायमस्वरूपी आज या ठिकाणी सुरू झालेला आहे. मी आपणा सर्वांना विनंती करतो की पुढच्या वेळेला येताना एकटे येऊ नका, मुलं बाळं सगळे घेऊन, नातेवाईक घेऊन, आपल्या तालुक्यातल्या मुली माहेरवासणी घेऊन सर्वांनी या ठिकाणी यावं आणि आपल्या रामरथाप्रमाणे सर्वांनी याच्यात सामील व्हावं एवढीच विनंती आज या ठिकाणी करतो. आणि या उपक्रमाला आपण सर्वांनी हजेरी दिल्याबद्दल, आल्याबद्दल आणि आम्हा सर्वांना उपकृत केल्याबद्दल आपल्या सर्वांचा आभार मानतो.